आणि विश्वचरण सोलंकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
या कुस्तीनंतर योगेश तापकीर पिंपरी चिंचवड लाल कास्टोमध्ये तयार आहे. सौरभ गाडे अहिल्यानगर निळ्या कास्टोमध्ये तयार आहे.
बाउन्सर्स बाहेर काढा.
चालू कुस्तीनंतर माथ्याकडे क्रमांक 2 वरती 74 किलो क्वार्टर फायनलसाठी निलेश शिरगोडे कोल्हापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. तेजस गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे.
माजी नगरसेवक संभाजीराजे पवार, उद्योजक संतोषजी शेटे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
शिवभाऊ, शिवभाऊ,
डॉक्टर मेडिकल टीम मात्याकडा 1.
तांत्रिक गुणाधिक्यावरती
दादा पांडुळे.
आर्यन पाटील कोल्हापूर विजयी. शुभम पाटील.
मॅट व माती आखाड्यावर नेमलेल्यांपैकी कुणीही जाऊ नये. जे कुणी असतील त्यांनी इकडे स्टेजवर येऊन बसा किंवा खाली खुर्चीवर बसा. विनाकारण कोणाला बोलवण्यासाठी आम्हाला माईकवर सांगायला लावू नका. माती आणि मॅट आखाड्यावर जी नेमलेली कमिटी आहे त्या कमिटीच्या व्यतिरिक्त कुणी जाऊ नका.
पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब भिंताडे, सरचिटणीस शिवाजीराव बुचडे, जयसिंगराव पवार हे उपस्थित आहेत. आपलं स्वागत आहे.
हॅलो. त्याचप्रमाणे या भव्य दिव्य अशा महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळी पट्टी धारण केलेला पैलवान विजयी झाला.
पुण्यावरून आवर्जून उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक
केशव परिवाले जालना लाल पट्टी आणि विश्वचरण सोलंकर सोलापूर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती कुस्ती लागते.
पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिंताडे, त्याचप्रमाणे सचिव शिवाजीराव बुचुडे सर, खजिनदार मधुकरराव फडतरे साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष जयसिंग अण्णा पवार, उपाध्यक्ष आमचे परममित्र पैलवान ज्ञानेश्वर मांगडे, त्याचप्रमाणे दुसरे उपाध्यक्ष राजेंद्र भिंताडे, या सर्वांचं मी या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आणि आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आंतरराष्ट्रीय पंच आदरणीय प्राध्यापक दिनेशजी गुणसर. माथ्याड क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेला आहे.
सातव सर, सातव सर आहेत ज्युरी ऑफ अपील. तसेच पहलवान नामदेवजी बडरे.
मदने सर, मॅट क्रमांक 1 वरती ड्रिंकिंग वॉटर प्लीज मी.
बोला.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी
पुढील कुस्तीसाठी मी पाहुण्यांना आमंत्रित करतो.
नामदेवजी बडरे, मारुती सातव सर.
आनंद गुंजाळ,
पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सर्व पदाधिकारी यांना मी निमंत्रित करतो की पुढील कुस्तीसाठी आपण मैदानात जायचे.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, पाण्याचे पाणी.
त्यांना घेऊन आमच्या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार पैलवान शिवाजी चव्हाण हे घेऊन जातील. मी शिवाजी चव्हाण यांना विनंती करतो की आपण पाहुण्यांना मैदानावर घेऊन जायचंय.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी इंटरनॅशनल पहलवान नामदेवजी बडरे, मारुती सातव सर.
एक मिनिट हा.
माथ्याकडे क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेला आहे.
एक मिनिट. माती आखाडा 2 वेळ संपलेली आहे. नो पॉइंट्स.
त्याचप्रमाणे उत्तम दळवी यांनाही मी विनंती करतो की आपण मैदानात जायचंय.
चॅलेंज 1, चॅलेंज माघारी द्या सर. स्कोअरबोर्ड क्लिअर करा.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमचे परममित्र राष्ट्रीय खेळाडू रवींद्र वाघ या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत. मी त्यांना विनंती करतो की या पाहुण्यांना मैदानावर घेऊन जायचं. नाशिक जिल्हा तालीम संघाचे सचिव आता आमचे परममित्र PSI उत्तम दळवी यांनाही विनंती आहे की आपण मैदानावर जायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पाणी मागवा पाणी सर, मदने सर, पाणी पाणी मागवा पाणी पंच.
आदर्श.